छत्रपती संभाजीनगर. सद्गुरू गंगागिरी महाराज यांचा एकशे अठ्ठ्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताहाचा ध्वजारोहण सोहळा अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे व महंत रामगिरी महाराज यांच्या हस्ते शनिवारी छत्रपती संभाजीनगरमधील शनिदेवगाव येथे पार पडला. सप्ताहादरम्यान महंत रामगिरी महाराजांनी मागील वर्षी सिन्नर तालुक्यातील शहा पांचाळे येथे झालेला सप्ताह आयुष्यभर आठवणीत राहील असे विधान केले. मागील वर्षी सप्ताहामध्ये महंत रामगिरी महाराज यांनी केलेला विधान वादग्रस्त ठरले होते.
आणि गेल्या वर्षी ज्यांनी सप्ताह पार पाडला ते शहा पंचाळे एकशे सत्याहत्तर अखंड हरिनाम सप्ताह कमिटी, की जो सप्ताह आयुष्यात कधीच स्मरणातून जाणार नाही, तर त्या सप्ताह कमिटीला देखील मी या ठिकाणी धन्यवाद देईल. योगराज सद्गुरू गंगागिरी महाराजांचा हा एकशे अठ्याहत्तर अखंड हरिनाम सप्ताह, या अखंड हरिनाम सप्ताहाचं आणि ध्वजारोहणाचा हा योग आज या ध्वजारोहणाकरता सुद्धा उपस्थित हजारोंच्या संख्येने उपस्थित असणारा भक्तगण या शनिदेवगावच्या हद्दीत आपण आज सप्ताह करतोय. त्या शनिदेवगावची लोकसंख्या किती आहे? सात आठशे असेल, आठशेच्या पुढे लोकसंख्या नाही, सगळी लोकसंख्या आठशे आहे गावची. आणि या गावाला जमीन सुद्धा क्षेत्रफळ सातशे एकर आहे, त्याच्या पलीकडे नाही. चेंडूफळ असेल, बाजारठाण असेल, आजूबाजूचे सर्व गावं, कमलपूर असेल, भामाठाण असेल, इकडे आवलगाव, अमरापूर, हे सगळे जे गावं आहेत सगळे छोटे छोटे गाव आहेत, अगदी हजारो लोकसंख्येच्या आत असणारी ही गावं आहेत. आणि गुरुवर्य नारायणगिरी महाराजांची या ठिकाणी सप्ताह करण्याची इच्छा होती आणि ही इच्छा गुरु नारायणगिरी महाराजांनी एकोणावीसशे चौऱ्याऐंशी मध्ये बोलून दाखवली. तर खूप मोठा काळ या ठिकाणी गेला. चौऱ्याऐंशी मध्ये गुरु नारायणगिरी महाराजांनी या ठिकाणी इच्छा व्यक्त केली होती आणि एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार नऊ हा जो चौदा वर्षाचा काळ आहे, हा चौदा वर्षाचा काळ आमचा या परिसरात गेलेला आहे. बेटाच्या गादीवर येण्याच्या आधी चौदा वर्ष आम्ही या ठिकाणी बाजारठाण या ठिकाणी शिवगिरी मंदिरामध्ये, त्या ठिकाणी आशुतोष मंदिरामध्ये शिवगिरी महाराजांच्या जवळ होतो. चौदा वर्ष या परिसरात आम्ही राहिलेलो आहोत आणि हा परिसर आम्हाला काही नवीन नाहीये.
बोला गंगागिरी महाराज की, बोला नारायणगिरी महाराज की, बोला रामगिरी महाराज की. तर म्हणजे आज विशेष करून मी कार्यालयाच्या उद्घाटनाच्या वेळी आलो होतो आणि त्यावेळी म्हटलं होतं की आजच्या सप्त्यामध्ये सनातन धर्माच्या संरक्षणाकरता आज आमची तरुण पिढी मोठ्या उत्साहाने सहभागी होत आहे, याचं वेगळं समाधान आहे. हिंदू धर्माच्या विरोधाच्या रोजच्या घटना घडतायत, त्या संबंधी एक आक्रमक भूमिका ज्यांनी घेतली ते आपल्या सर्वांचं दैवत हरिभक्त परायण रामगिरीजी महाराज. कोणी त्यावेळी बोललं नाही तर आमचे महाराज बोलले. आणि म्हणून त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहण्याची आज आपल्या सगळ्यांच्या मध्ये खरं आपली सगळ्यांची मिळून आवश्यकता आहे. ते आपल्या पाठीमागे उभे नाही आहे, एवढी मोठी परंपरा त्यांना लाभलेली आहे. त्यांच्या पाठीमागे उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे, हे मला या निमित्तानं सांगितलं पाहिजे. आणि म्हणून हे सप्त्याच्या निमित्तानं गावोगावी जे गावपण टिकून आहे, संस्कृतीचा वारसा टिकून आहे, त्या निमित्तानं मी म्हटल्याप्रमाणे जाणीवपूर्वक एका बाजूला हिंदू धर्माचं धर्माला बदनाम करण्याचं कारस्थान सुरू असताना अशा प्रकारचे जे सोहळे संपन्न होत आहेत त्याला समाजाने अधिक पाठबळ देण्याची गरज आहे, अधिक ताकदीने उभं राहण्याची गरज आहे. या परमार्थाच्या यज्ञात आहुती देण्यासाठी आपण प्रत्येकाने पाऊल पुढे टाकलं पाहिजे. हे तुमचं आमचं कर्तव्यच आहे हे करण्यासाठी. आणि म्हणून हिंदू धर्माचे अधिष्ठान अधिक बळकट करण्यासाठी हा एकशे अठ्ठ्याहत्तरवा जो सप्ताह आहे तो मला वाटतं न भूतो न भविष्यती असं झाला पाहिजे, अशी विनंती मी आपल्या सगळ्यांना करणार आहे.
आज साज कराओके फिर से ले आ रहा है बहुत ही खूबसूरत।
A hit musical program of R R R
R D Burman, Ravindra Jain
and uh, Rajesh Roshan.
यांची सुमधुर गीते, प्रोफेशनल डान्सर्सकडून अतिशय सुंदर असे डान्स आयटम.
त्याचबरोबर अकरा भाग्यवंत प्रेक्षकांना लकी ड्रॉच्या माध्यमातून चांदीची नाणी आणि पैठणी मिळणार आहेत.
येत्या वीस तारखेला
रावसाहेब थोरात सभागृह, संध्याकाळी पाच वाजता.
आइएगा ज़रूर.
आवर्जून सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित.
साज कराओकेतर्फे आपलं स्वागत आहे.